अनुगडेवाडीत हिंस्र वन्य प्राण्यांचा पुन्हा चार ठिकाणी हल्ला. हल्ल्यात दोन शेळ्या ठार तर दोन जखमी. पाचव्या दिवशी हल्ल्याच्या सत्राने आमणापूर ग्रामस्थांमध्ये दहशत. पलूस तालुक्यातील आमणापूर अनुगडेवाडी परिसरात अज्ञात हिंस्र वन्य प्राण्याच्या धुमाकूळाचं सत्र सुरू आहे. या हल्ल्याने शेतकऱ्यांची झोप उडवली आहे. हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात तळहाताच्या फोडावर जपलेली जनावरं तडफडून मरत आहेत, तेवढीच जखमी झालेली दहशतीत जगत आहेत. वनविभाग मात्र सवडीने येऊन पंचनाम्यापलीकडे काहीही करत नाही, उपाययोजनेकडे दुर्लक्ष करतो आहे. या हल्ल्याच्या सत्रातून आमणापूर गावाची सुटका कधी होणार हाच खरा प्रश्न आहे. भोईगल्ली आमणापूर येथे रविवारी श्री राम मंदिराच्या पाठीमागे हिंस्र प्राण्याने भर दिवसा कुत्रे आणि कोंबडीला बनवलं शिकार. ही घटना ताजी असताना रविवारी रात्री अकराच्या दरम्यान अनुगडेवाडी येथील उत्तम यशवंत अनुगडे यांची एक शेळी ठार तर एक जखमी केली. त्यानंतर कृष्णात ज्ञानू जाधव यांची एक शेळी ठार केली. कुत्र्यांच्या कालव्यानंतर पुढे जात साडे अकरा ते बाराच्या दरम्यान प्रताप सभा संभाजी अनुगडे यांच्या शेळीला गळा धरून जखमी केले. यावेळी बाजूच्या छपरावरील कुत्र्याच्या भुंकण्याने त्या हिंस्र प्राण्याने तेथून पळ काढला. तर सोमवारी पहाटे चारच्या दरम्यान संभाजी नामदेव धनवडे यांची पाठ ही गळा धरून गंभीर जखमी केली. हल्ल्याच्या या सत्राने परिसरातील शेतकरी हवालदिल झालाय. या हिंस्र प्राण्याचा शोध घेऊन त्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर परिसरात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. एवढे हल्ले होऊ नये, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात भेट देऊन उपाययोजना करणं गरजेचं होतं. मात्र या हल्ल्याकडे ते का गांभीर्यानं बघत नाहीयेत याचं आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Anugadewadi.